नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. हे बघा, असे प्रश्न आपल्याला नवोदय,मंथन है ना आणि शिष्यवृत्ती अशा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले जातात. बघा, ह्या अशा परीक्षामध्ये विचारले जातात. प्रश्न काय बघा, वाचा. पावणे नऊ हजार वजा पावणे सहाशे बरोबर किती? इथं बरोबर किती म्हणजे किती म्हणजे काय, उत्तर किती, आणि याचं तुम्हाला उत्तर काढायचं होतं. मग आपल्याला लक्ष द्या, या संख्येकडे नीट लक्ष द्यायचं आहे. पावणे नऊ हजार, कोण सांगते पावणे नऊ हजार? हा सांगा आरती.
आठ हजार सातशे पन्नास.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा आरतीसाठी. आठ हजार सातशे पन्नास याला म्हणतात पावणे नऊ. काय म्हणतात? पावणे नऊ. नऊ हजार भरती आहे का? नाही. आराध्या, राधिका, नऊ हजार पूर्ण झालेले आहेत का? नाही. नऊ हजाराला पाव भाग कमी आहे, म्हणजे आठ हजार सातशे पन्नास. सातशे पन्नास हे पाव आहे, लक्षात ठेवा, पाव. पाचशे हे अर्धा आहे आणि अडीचशे हे पाव आहे. पाव, अर्धा आणि पाऊन हे पाऊन आहे, म्हणून आपण ह्याला म्हणलं पावणे नऊ हजार. म्हणजे नऊ भरले का? नाही. नऊ हजाराला पाऊन भाग कमी आहे, म्हणजे अडीचशे कमी आहेत, म्हणून याला म्हणायचं पावणे नऊ हजार. वजा पावणे सहाशे. कोण सांगते पावणे सहाशे म्हणजे किती? सहाशे भरती नाही हा, नाही
पाचशे पाच टीचर
पटकन सांगायचं एवढ्या वेळात. हा श्रीकांत सांग.
पाचशे पन्नास.
पावणे सहाशे म्हणजे पाचशे पन्नास का?
Teacher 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 पाचशे पंच्याहत्तर.
हा, पाचशे पंच्याहत्तर. व्हेरी गुड श्रीकांत. पाचशे पन्नास नाही, ते साडेपाचशे झाले. पावणे सहाशे म्हणजे सहाशेला सुद्धा पाऊन भाग कमी, पाव भाग कमी, आणि पावणे सहाशे म्हणजे पाचशे पूर्ण आणि वरचा एक भाग व्हायला पाव भाग कमी, पावणे सहाशे म्हणजे किती रे? पाचशे
पंच्याहत्तर.
पाचशे पंच्याहत्तर. बघा, गडबड करायचं नाही. आता ही झाली मांडणी, आता करा वजाबाकी.
दहा मधून पाच गेले, शून्यातून जात नाही, आपण दहा घेतले. हा सांगा, दहा मधून पाच गेले, पाच राहिले. चारातून सात जाते का? काय करायचं? कोणाकडून? या सात कडून, बरोबर. आणि सात मधून एक गेल्यावर किती राहिले? सहा राहिले. बस खाली. आता चौदा मधून सात गेले, आ? सात राहिले. या सहा मधून पाच गेले, एक राहिला. वरचे आठ. किती झालं गणित? आठ हजार एकशे. लक्षात आलं? आणि हे काय आपलं उत्तर? आठ हजार पाचशे सॉरी आठ हजार एकशे पंच्याहत्तर हे झालं आपलं उत्तर. तर असे या पद्धतीचे गणित आपल्याला फास्ट मध्ये करता आले पाहिजे. समजलं सर्वांना? Okay, thank you.